तर आज माझ्या दिवसाची सुरुवातच ही साडेआठ वाजता झाली, कारण की आज होता सॅटर्डे आणि सॅटर्डे म्हटलं की सुट्टीचा दिवस. सुट्टीच्या दिवशी हे सगळेच जण लेट उठतात, त्यामुळे आमच्या सकाळची सुरुवात ही उशिराच होते. तर आज दुपारी जेवणामध्ये मी ही अंड्याची भुर्जी आणि चपाती बनवली होती. दुपारी तर मस्त अशी एक झोप घेतली मी आणि उठल्यानंतर मला कळालं की खूप जास्त मोठा पाऊस येऊन गेला आहे दुपारी. त्यानंतर संध्याकाळच्या जेवणामध्ये ह्या भाकरी मी बनवल्या आणि सोबतच मी बनवणार होते सोयाबीनची भाजी आणि थोडासा मसाला भात. आता त्यासाठीच इथे ना मी कांदा कट करायला घेतला, पण हा कांदा इतका जास्त तिखट होता, अक्षरशः माझ्या डोळ्यातून अश्रू बाहेर आले. त्यानंतर थोड्याशा मिरच्या देखील मी कट केल्या, पटापट मग भाजीसुद्धा बनवून घेतली, बाकीचंसुद्धा आवरलं. त्यानंतर आम्ही जेवण केलं. जेवण झाल्यानंतर जी काही भांडी वगैरे असतात ती देखील मी घासून घेतली. आता हे सगळं झाल्यानंतर शेवटी मी केला माझा स्किन केअर. तर असा होता आजचा माझा दिवस. Thanks for watching, bye.